जोडभाऊ पीठ पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झाल्याबाबत तक्रारी वाढल्याने दाखल झालेल्या गहाळ मोबाईल यांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी गुन्हे प्रकटीकरण पथका आदेशित केल्याने डी बी पथकाचे प्रमुख सोमनाथ पडसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेडकॉन्स्टेबल खाजप्पा परसप्पा आरेनवरू नेमणूक जोडभाऊ पोलीस ठाणे यांच्याकडे सदरचे काम सोपवण्यात आले होते त्यांनी प्राप्त सीडीआरचे विश्लेषण करून सन दोन हजार बावीस तेवीस व चोवीसमधील विविध चोवीस कंपन्यांचे अँड्रॉइड मोबाईल हँडसेट अंदाजेत किंमत चार लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे मोबाईल सर्व परराज्यातून हस्तगत केले आहेत सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त विजय कपाडे सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग क्रमांक एक अशोक तोरडमल वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडबावीपेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर पोलीस हेड कॉन्स्टेबल खाजप्पा आरेनवरू पोलीस हेड कॉन्स्टेबल श्रीकांत पवार सायबरच्या नेमणुकीस असलेले पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश गायकवाड यांनी सदरची कामगिरी पार पाडली आहे जोडबावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याचं काम पोलीस हवालदार खाजप्पा आरेनवरू यांनी चांगल्या प्रकारे केल्याबद्दल त्यांचं पोलीस आयुक्तालयातर्फे पहिल्यांदा आम्ही आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो जे मोबाईल चोरीला गेले होते गाळ झाले होते ते गाळ झालेले मोबाईल आपला तांत्रिक विश्लेषणाद्वारेच सर्वसाधारणपणे ते सापडतात आणि याच्या कामी सी डी आरचं विश्लेषण करून दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीसमधले जवळपास चोवीस अँड्रॉइड मोबाईल्स आपण साडेचार लाखाचे ताब्यात घेतलेले आहेत आणि सदरचे मोबाईल आपण ज्या व्यक्तींचे चोरले गेले होते त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपांमध्ये सहा जणांचे मोबाईल आज आपण इथं परत करत आहोत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श श्री चव्हाणसाहेब शबनम शेख मॅडम पोलीस निरीक्षक गुन्हे तपास पथकाचे अधिकारी श्री सोमनाथ पट पडसळकर आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे पोलिस हवे कॉन्स्टेबल श्री आरे नवरू यांचं यामध्ये चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करतो